नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पीक विम्याचे 76 कोटी वाटप होणार दुसऱ्या टप्प्यातले, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे, परंतु उर्वरित पीक विम्याची रक्कम अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येणे बाकी आहे. पीक विम्याचे अंतिम आकडेवारीचे काम सुरू आहे. खरीप हंगाम 2023च्या हंगाम संपल्यानंतर येणाऱ्या अंतिम पिकाचे आपल्या अहवाल व आणेवारी यावर खरीप हंगाम 2023चा पीक विमा अवलंबून आहे. <clears throat> पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल. शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी दिलेल्या बँक खाते आधार कार्डशी लिंक असायला हवे. जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक नसेल तर तुमचा पीक विमा मिळण्यास अडचणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, आता पीक विमा योजनासाठी जिल्हे व त्यातील पात्र असलेल्या गावाची यादी बघणार आहोत. आता बुलढाणा या जिल्ह्यातील 98 गावे पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. जालना या जिल्ह्यातील 144 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. बीड या जिल्ह्यातील 64 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. यवतमाळ या जिल्ह्यातील 161 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. नाशिक या जिल्ह्यातील 91 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. नांदेड या जिल्ह्यातील 144 गावे पात्र झालेली आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. परभणी या जिल्ह्यातील 73 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. लातूर या जिल्ह्यातील 120 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. वाशिम या जिल्ह्यातील 112 गावं पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. अकोला ह्या जिल्ह्यातील 146 गावं पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. कोल्हापूरमधील 73 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. संभाजीनगर या जिल्ह्यातील 119 गावं पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. जळगाव या जिल्ह्यातील 105 गावं पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पात्र जिल्हे आणि पात्र गावे असणार आहेत आणि असा निधी तुम्हाला मिळणार आहे. तर आतापर्यंत कुठल्या तालुक्याला कुठल्या गावात त्यांना निधी मिळाला आहे त्याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर माहिती कशी वाटली त्याची पण प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.